नमस्कार मित्रांनो, मी ओमकार, Besic Tech या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. लाडक्या बहिणींसाठी एक नवीन बातमी आलेली आहे. जुन महिन्याचा जो काही हप्ता आहे तो तुमच्या अकाउंटवरती जमा होणार आहे. याचा जो काही GR आहे, जो काही निधी आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर तो GR आपण पाहून घेऊ. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत निधी वितरित करण्याबाबत दिनांक 30 जून 2025चा हा GR आहे. या GRमध्ये काय काय माहिती दिलेली आहे, किती निधी वितरित करण्यात आलेली आहे ते आपण पाहून घेऊ. या ठिकाणी प्रस्तावना दिलेली आहे, ते आपण पाहून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. तसेच ही योजना 21 ते 65 या वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित महिलांसाठी ही योजना आहे. आणि ज्या महिलांना 65 वर्ष पूर्ण होतील त्या महिलांचे ऑटोमॅटिक हप्ता बंद होईल असं देखील या GRमध्ये सांगितलं आहे. महिलांना 1500 रुपयेच अजूनही तीच रक्कम तुम्हाला देण्यात येणार आहे. प्रत्येक महिना 1500 रुपये इतकी रक्कमच तुम्हाला देण्यात येणार आहे. तर शासन निर्णय काय आहे ते आपण पाहून घेऊ. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्वसाधारण घटकांसाठी रुपये 28,290 कोटी इतकी आर्थिक तरतूद करण्यात आलेली आहे. तर हा निधी आता महिलांच्या खात्यामध्ये डायरेक्ट येणार आहे. तर ह्या योजनेची रक्कम किती दिवसामध्ये तुमच्या अकाउंटवरती येऊन जाईल? तर GR आल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये याची रक्कम तुम्हाला मिळून जाईल. तर असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, लाडक्या बहिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.